नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. सकाळच्या बातमीपत्रात मी रिया रुपेश पवार आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घटना. वानगाव आणि बोईसर दरम्यान रेल्वेची हाय टेन्शन वायर तुटल्यामुळे विरार सुरत डाऊन दिशेकडील गाड्या विविध स्थानकांवर थांबवण्यात आल्या होत्या. स्थानकांवर थांबवण्यात आलेल्या गाड्यांमुळे प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी विभाग नियंत्रक, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ M S R T C Palghar तसेच पालघर बोईसर आणि सफाळे डेपो व्यवस्थापक यांच्या चर्चेनंतर पर्यायी वाहतुकीची सेवा आणि सोय करण्यात आली. एस टी महामंडळाकडून अतिरिक्त बस सेवा सुरू. सफाळे पालघर, केळवे पालघर, पालघर बोईसर, बोईसर डहाणू रेल्वेची दुरुस्ती पूर्ण करून रात्री दहा वाजून सहा मिनिटांनी सेवा पुन्हा पूर्ववत करण्यात आल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.